नमस्कार मित्रांनो, आज या व्हिडिओमध्ये आपण एक उत्तम पॅकिंग जॉब बद्दल जाणून घेणार आहोत. नोकऱ्यांअभावी अनेकांचे हाल होत आहेत. काही लोकांना नोकरी नाही किंवा ते आपल्या मुलांना चांगले शिक्षण देण्याच्या स्थितीत नाही. बऱ्याच महिलांना नोकरी असावी असेही वाटते, पण बाहेर जाऊन नोकरी करण्याच्या मनस्थितीत नसतात. अनेक जण घराजवळ राहून करायच्या गोष्टी शोधत असतात. अशा लोकांसाठी मी एक चांगले जॉब अपडेट आणले आहे. हे काम करण्यासाठी तुमच्याकडे आधार कार्ड आणि बँक खाते असणे आवश्यक आहे. भारतातील कोणत्याही राज्यातील कोणीही या नोकरीसाठी अर्ज करू शकतो. तसेच तुमचे वय 18 वर्षे असावे. तुम्ही या नोकरीसाठी भारतात कुठूनही अर्ज करू शकता. या नोकरीसाठी कोणत्याही पात्रतेची आवश्यकता नाही. कंपनी तुम्हाला ठराविक प्रमाणात साहित्य देईल. त्यांच्या सूचनेनुसार दिलेले साहित्य पॅक करून परत करावे लागेल. यासाठी कंपनीत अनेक पदे रिक्त असल्याचे कंपनीचे म्हणणे आहे. ही नोकरी करून तुम्ही दर महिन्याला मोठी कमाई करू शकता. दर महिन्याच्या दुसऱ्या तारखेला तुम्हाला पगार दिला जाईल. क्षेत्रानुसार मोबदला दिला जातो. जर तुम्ही मोठ्या शहरांच्या आसपासच्या गावांमध्ये असाल तर तुम्हाला जास्त पैसे मिळतील. गावात राहणाऱ्यांना कमी पैसे दिले जातात, कारण तिथे येऊन साहित्य पुरवण्यासाठी जास्त खर्च येतो. जर तुम्ही शहराच्या जवळ असाल तर तुम्ही वेळेवर देऊ शकता आणि जास्त पैसे कमवू शकता. प्रौढ, पुरुष, महिला, विद्यार्थी या नोकरीसाठी अर्ज करू शकतात. नोकरीसाठी कुठेही जाण्याची गरज नाही. या नोकरीत तुम्हाला दिवसाचे 7 तास काम करावे लागते. घरात मुलांची काळजी घेत असतानाही गृहिणी हे काम करू शकतात. या व्हिडिओमध्ये आपण नोकरी काय आहे आणि अर्ज कसा भरावा याची संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. या नोकरीसाठी अर्ज करण्यासाठी तुम्हाला 1 रुपयाही द्यावा लागणार नाही. कुठेही न चुकता हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्णपणे पाहिल्यास तुमच्या शंकांचे निरसन होईल आणि तुमच्या विचारांना नवी प्रेरणा मिळेल. या कामात तुम्हाला डाळींचे पॅकिंग करावे लागते. कंपनीच्या सूचनेनुसार हे पॅक करावे. पॅकिंगसाठी लागणारे संपूर्ण साहित्य म्हणजेच विविध डाळी तुमच्या घरी पाठवल्या जातील. तुम्ही 250-500 ग्रॅम आकारात पॅक करावे. त्यासाठी आवश्यक पॅकिंग मशीनही पाठवण्यात येणार आहे.
कापसाच्या पेटीवर तुमचे वजन लिहायला विसरू नका. हे खाद्यपदार्थ असल्याने ते व्यवस्थित हाताळले पाहिजे. नंतर हे सर्व एका मोठ्या बॉक्समध्ये ठेवा आणि त्यावर टेप लावा. त्यानंतर कंपनीने कापसाच्या पेटीचे वजन तपासून त्यांच्याकडे पाठवावे. बॉक्सवर वस्तूंची संख्या देखील लिहिली पाहिजे. या नोकरीसाठी किंवा इतर कोणत्याही नोकरीसाठी अर्ज करताना कोणालाही पैसे देण्याची गरज नाही. मित्रांनो, तुमच्याकडे कोणी पैसे मागितले तर देऊ नका. काही लोकांच्या मते आम्हाला स्वतः साहित्य खरेदी करण्याबद्दल काळजी करण्याची गरज नाही. सर्व कंपन्या घरोघरी साहित्य मोफत पाठवतात. तुम्हाला एका बॉक्ससाठी काही पैसे दिले जातील. तुम्ही जितके जास्त पॅक कराल तितके पैसे तुम्हाला मिळतील. पॅकिंग प्रक्रियेदरम्यान तुम्ही कोणतेही नुकसान करू नये. असे केल्यास तुमच्या पगारातून पैसे कापले जातील. तुमचा ATM pin किंवा OTP कोणालाही सांगू नका. हे OTP म्हटल्याने तुमच्या बँक खात्यातील पैसे गमवाल. ज्यांची निवड होईल त्यांना दरमहा काही हजार रुपये पगार असेल. आम्ही या नोकरीसाठी जलद आणि नुकसान न करता पॅक केल्यास पगार वाढण्याची शक्यता आहे. तुम्हाला या नोकरीसाठी अर्ज करायचा असल्यास वर्णनात दिलेल्या लिंकवर क्लिक करा आणि नोकरीच्या वेबसाईटवर जा. तेथे पॅकिंग जॉब्स नावाच्या बटनावर क्लिक करा. त्यानंतर सर्च फॉर जॉब बटनावर क्लिक करा. येथे तुम्हाला job code किंवा जॉब नंबर टाकावा लागेल. मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये हा job code देईन. संपूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तुम्ही job code एंटर केल्यानंतर नोकरीचे तपशील दिसून येतील. तेथे तुम्ही अप्लाई नाव बटनावर क्लिक करा. त्यानंतर अर्ज भरा आणि सबमिट करा. तेथे अर्जावर क्लिक करा आणि त्यात तुमची संपूर्ण माहिती लिहा. प्रथम तुम्हाला तुमचे नाव, ईमेल पत्ता, फोन नंबर नमूद करावा लागेल. त्यानंतर तुम्हाला तुमची अर्जाची तारीख आणि तुमची पात्रता टाकावी लागेल. तुम्ही कोणत्या राज्याचे आहात हे देखील नमूद करावे. या नोकरीसाठी job code 1190. मी पुन्हा पुन्हा सांगेन. या नोकरीसाठी job code 1190. तरीही उशीर का मित्रांनो?
ज्यांना स्वारस्य आहे त्यांनी पुन्हा एकदा तपशील जाणून घ्या आणि लगेच अर्ज करा. तुम्ही हा व्हिडिओ पाहिला आहे का? जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. आणखी मनोरंजक व्हिडिओंसाठी आमचे चॅनल सबस्क्राईब करण्याचे सुनिश्चित करा. हे काम करण्यासाठी तुम्हाला बाहेर जाण्याची गरज नाही. तुम्ही आनंदाने घरी बसून काम करू शकता आणि जास्त रक्कम कमवू शकता.